नमस्कार मंडळी, मी mahesh parab माझ्या Anand Yatri यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेल्या दोन्ही व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांच्या वेगवेगळ्या मूर्त्या बघितल्या ज्याची किंमत पाचशे रुपयापासून सुरू होणं सुरू झाली होती. दुसरा जो व्हिडिओ बघितला, जे गणपती बाप्पांसाठी जे मकर लागतात त्याची किंमत सुद्धा पाचशे रुपयापासून सुरू झालेली होती आणि ते इको फ्रेंडली होते. तसंच तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही एक बंपर धमाका घेऊन आलेलो आहोत, गणपती स्पेशल. काय असेल ओळखा बघू, बघा, विचार करा. नाही ठीक आहे, सांगतो तुम्हाला मी आता. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी गणपती स्पेशल म्हणून फोर नाईन्टी नाईनमध्ये एकवीस उकडीचे मोदक, ते सुद्धा घरगुती पद्धतीने बनवलेले आणि ते सुद्धा मुंबईमध्ये, हे घेऊन आलेलो आहोत. तर मंडळी, ते उकडीचे मोदक कुठे बनवले जातात, कशा प्रकारे बनवले जातात हे बघण्यासाठी तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर गणपती बाप्पाचे जे मोदक बनवले जातात तिकडे चला. शेवटपर्यंत राहा, न विसरता हा व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मंडळी, जाऊया आपण तिकडे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना सुनील मोरे. दोन हजार अकरापासून मी कॅटरिंगचा बिझनेस करते आहे आणि त्यानंतर मला ते करता करता ते करताना मला मोदकांच्याही ऑर्डर यायला लागल्या आणि तेव्हापासून मी उकडीच्या मोदकांच्या पण ऑर्डर घेते आणि ते म्हणजे आत्ता माझा बऱ्यापैकी तो बिझनेस चालू आहे.
नमस्कार, माझं नाव माया आनंद कांदळकर. मी गेल्या एक वर्षापासून अ, काही चॉकलेट्सच्या ऑर्डर घेणं चालू केलं आहे. तर अ, पारंपरिक आणि आधुनिकतेची सांगड घालता आपण आज अ, माझे ड्रायफ्रुट्स, पिस्ता आणि rose मोदक यांच्यापैकी रो रोज मोदकाची जास्त मागणी असणाऱ्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आता आपण पारंपरिकरित्या अ, उकडीच्या मोदकांची रेसिपी बघूया.
आपल्याला आता उकडीचे मोदक बनवायचे आहेत, तर त्यासाठी उकडीचे मोदकाचं पीठ तयार करायसाठी जे काही सामान लागतं त्याचं मी तुम्हाला आता माहिती देते. मोदकाचं पीठ चार वाट्या घेतलेलं आहे, जे घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं पाणी, चवीनुसार मीठ आणि तूप, गाईचं तूप खास म्हणजे ते वापरल्या कारणाने मोदकाची जी पारी असते त्याला थोडी चकाकी येते. पाणी आता उकळलेलं आहे. आता यात आपण थोडंसं तूप घालणार आहोत आणि चवीनुसार जरासं म्हणजे नावाला मीठ.
आणि आता या पाण्याला पूर्ण उकळी आले, तेवढ्यात आपण म्हणजे आता त्यात हे पीठ घालून ते पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलाय. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता थोडा वेळ हे झाकून ठेवायचं आहे, जेमतेम पाच सात मिनिटं किंवा, त्यामुळे ते जरा असं पीठ आतमध्ये व्यवस्थित तयार होईल आणि नंतर मग ते मळून घ्यायचं पारीसाठी. पातेलं गरम झालंय तर त्यात आपण आता तूप घालूया. तूप घातलेलं आहे आपण. आता त्यात आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे, गूळ घालून. आता गूळ हा मेल्ट झालाय पूर्णपणे, तर आपल्याला आता यात खोबरं टाकायचंय. आणि आपण वेलची पावडर तुम्हाला मी सांगितलं होतं चवीनुसार, म्हणजे त्या ते आपण त्यात मिक्स करायचं आता हे सगळं मिश्रण. अशा प्रकारे आपलं आता हे सारण तयार झालंय, पूर्ण व्यवस्थित मिक्स झालंय ते. आता आपण गॅस बंद केला. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. मग अशी आपण केनवून ठेवलं होतं, तर आता हे व्यवस्थित सॉफ्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हे आता परातीत या काढून घेऊया. आता हे पीठ मळताना आपण यात थोडंसं आपल्याला तूप घालायचंय, जरासं सॉफ्टनेस येण्यासाठी म्हणून असं जरा घालायचंय तूप. आणि लागेल तसं पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे नंतर मळून घ्यायचंय. अशा प्रकारे आपलं ना मोदकाचं पीठ झालंय मळून तयार झालेलं आहे, सॉफ्ट एकदम. आता हे पीठ तयार झालेलं आहे, तर आपण आता मोदक करायला सुरुवात करूया.
आता आपले मोदक तयार झालेले आहेत आणि ते केनवून म्हणजे त्यांना वाफवायसाठी पाणी ठेवलेलं आहे मी याच्यात. ते पाणी साधारण गरम झालेलं आहे. तर आता मी ह्या भांड्यात हे मोदक आता लावते आणि ते केनवायसाठी आपण केळीच्या पानं पानावर ते ठेवणार आहोत. हळदीची पानं असतील तर आपण हळदीची पानं सुद्धा वापरू, म्हणजे अवेलेबल असतील तर आपण ती पण वापरू शकतो. असं आहे. आता आपण हे सात ते आठ मिनिटासाठी आपण ह्याला वाफ देणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित तयार होतील. आता आपण सात ते आठ मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद केला आहे आणि आता आपल्याला बघायचं आहे आपले मोदक तयार झालेत. हे बघा, मोदक रेडी आहेत आता. आता हे आपले मोदक तयार झालेत. तर आता हे समजायसाठी आपण हे जे वरचं टोक असतं ते टोक असं दाबून बघायचं असतं. ते दाबलं जात नाही ॲक्च्युली, ते फुल्ली असं उभं असतं. हे बघा, पूर्ण तयार झालंय.
आता आपण बघणार आहोत आधुनिकरित्या रोज मोदक बनवण्यासाठीचे साहित्य. मी इथे शंभर ग्राम व्हाईट चॉकलेट घेतलं आहे, ज्याच्यात बारा ते चौदा मोदक बनवून तयार होतात. स्टफिंगसाठी मी इथे सुकलेलं खोबरं किसून घेतलेलं आहे, गुलाबाच्या सुकलेल्या सुकलेल्या पाकळ्या आहेत, रोज सिरप आहे आणि कंडन्स मिल्क आहे. आता रोज सिरप आणि कंडन्स मिल्क हे प्रमाणात गोड असल्यामुळे तुम्ही तुमच्या चवीनुसार ते घेतलं तर बेटर होईल. आणि मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण आपल्याला त्याच्या वाफेवरती आपलं चॉकलेट मेल्ट करायचं आहे. तर ते चांगल्यापैकी उकळलंय, त्याच्यावरती आपण आणि गॅस ऑफ केलात तरीही चालणार आहे किंवा बारीक ठेवलात तरीही चालेल. आता आपण मोदकासाठी लागणाऱ्या स्टफिंगची माहिती घेऊयात.
अ, आधी आपण त्याच्यासाठी खोबरं घेऊया, त्यात थोडं रोज सिरप, थोडंसं कंडेन्स मिल्क फक्त टेक्स्चरसाठी आणि सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. हे आपण नीट मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता या मिश्रणाचे आपण एक छोटे छोटेसे बॉल तयार करून घेऊया. हे आता मी चॉकलेट मेल्ट करायला एक, अ, जवळपास आठ ते दहा मिनिटं ठेवलं होतं. हे मेल्ट झालेलं आहे. आता एका एक चमच्याने त्याला फक्त जरा त्याला जसं जसं तुम्ही ढवळाल तसं तसं ते, अ, हे होत जाईल, मेल्ट होत जाईल.
मेल्ट होत.
त्याच्यानंतर त्याच्यात थोड्याफार गुठळ्या होतात. मग ते थोडंसं तुम्ही एक चमच्याने ढवळलं किंवा जसं मी आत्ता करतेय तसं जरी तुम्ही एक दोन तीन मिनिटं केलं ना तरीही त्या गुठळ्या सगळ्या जातात आणि तुमचं मस्तपैकी असं चॉकलेट रेडी होतं, जे तुम्ही तुमच्या मोदकासाठी वापरू शकता. अ, जसं आपलं, अ, व्हाईट चॉकलेट मेल्ट होऊन रेडी झालेलं आहे, खूप छान पद्धतीने ते झालंय. तर आपल्याला ह्या मोल्डमध्ये ते, अ, एक, अ, सिक्स्टी टू सेव्हन्टी पर्सेंट भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला फिलिंग भरायची आहे. हे थोडंसं घट्ट वाटतंय दिसायला, पण ते नॉर्मल आहे. हे झाल्यावरती तुम्हाला तुमचा हा जो मोल्ड आहे तो खूप चांगल्या पद्धतीने टॅप करायचा आहे, जेणेकरून तुमचं चॉकलेट ह्या एंड्स पर्यंत पोहोचलं पाहिजे, ह्या एंड्स पर्यंत. आता आपण जी आपली फिलिंग रेडी केलेली ती ह्याच्यात भरूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही व्हाईट चॉकलेटमध्ये फूड कलर ॲड करू शकता, पण आम्ही प्रेफर नाही करत फूड कलर.
आता हे जे आपण फिलिंग भरलंय त्याच्यावरती आपल्याला ते फक्त फिलिंग कव्हर होईल एवढंच चॉकलेट भरायचं आहे. खूप जास्त भरू नका, तुमचं चॉकलेट वेस्ट जाऊ शकतं. पुन्हा चांगल्या प्रकारे टॅप करून घ्या आणि ह्याला आपण मी पूर्ण भरून घेते. मग आपल्याला हे एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. डिफ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही हे मोदक म्हणजे बनवून तुम्हाला मिळतील त्याच्यानंतर तुम्हाला हे फ्रीजमध्येच ठेवायचे आहेत, कारण फ्रीजमध्ये ठेवल्याने त्यांची लाईफ वाढू शकते. स्पेसिफिकली रोज मोदकांची, रोज मोदकांच्या मध्ये खोबरं असल्यामुळे त्यांची लाईफ फक्त पाच ते सात दिवसांची असेल. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवता तर एक दहा बारा दिवस त्याची लाईफ राहू शकते. सेम ॲज की तुम्हाला pista modak आणि chocolate मोदकही फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, कारण त्यांचं टेक्स्चर त्याने खूप सुंदर राहतं आणि खूप छान चवीलाही खूप छान लागतात.
तर मित्रांनो, आज आपल्याला मावशींनी आणि ताईंनी घरगुती पद्धतीने बनवणारे उकडीचे मोदक आणि रोज मोदक हे जे बनवून दाखवले ते आज आपण टेस्ट करणार आहोत. तर चला तुम्ही सुद्धा. पहिला मी टेस्ट करतो आहे उकडीचा मोदक आणि ते सुद्धा तुपाबरोबर. मित्रांनो, हे तूप आहे, याच्यात तूप असं जर घालून तुम्ही खाल्लं तर अजून मजा येते. मी टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो कसं आहे. मित्रांनो, उकडीचा मोदक एक नंबर आहे. बाहेरचं जे पीठचं आवरण जे आहे ते प्रॉपर लुसलुशीत आणि मस्तपैकी शिजलेलं आहे. त्याच्यात जे मीठ घातलेलं आहे त्यांनी थोडंसं त्याची टेस्ट सुद्धा लागते. आतमधले जे सारण आहे त्या सारणामध्ये जे त्यांनी गूळ घातलेला आहे, खोबरं आहे आणि वेलची पूड जी आहे ते प्रॉपर एकजीव झालेलं आहे. ना जास्त गोड ना जास्त एकदम कमी गोड, प्रॉपर मीडियम ह्याच्यामध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा नक्की हा मोदक लवकरात लवकर ऑर्डर देऊन ट्राय करा. मित्रांनो, आपण आता उकडीचा मोदक टेस्ट केला, आता आपण रोज मोदक टेस्ट करूया. या तुम्ही पण खायला या.
अप्रतिम आहे, एक नंबर. मोदक जेव्हा तोंडात आपण घालतो हा लगेच मेल्ट होतो. चॉकलेटचा फ्लेवर सुद्धा व्हाईट चॉकलेटचा येतोय. आतमध्ये त्यांनी जे स्टफिंग केलेलं आहे सुकं खोबरं आणि गुलाबाच्या पाकळ्या सुक्या, त्याचा फ्लेवर अजून चांगला त्याच्यामध्ये येतोय आणि त्याची टेस्ट जी आहे कॉम्बिनेशनची ती एक नंबर लागते. तर मित्रांनो, हा सुद्धा मोदक तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि ह्याची सुद्धा ऑर्डर तुम्ही लवकरात लवकर द्या. आज तुम्ही आमच्या Anand Yatri यूट्यूब चॅनलवरच्या प्रेक्षकांसाठी जे उकडीचे मोदक आणि रोज मोदक जे बनवून दाखवले त्याबद्दल आमच्या Anand Yatri यूट्यूब चॅनलतर्फे तुमचे मी खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
तसंच की मला विचारायचं आहे की हे जे आपण टेबलवरती जे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक ठेवलेले आहेत, उकडीचे मोदक ते सगळ्यांना माहितीच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हिरव्या कलरचे दिसतात, पांढऱ्या कलरचे आहेत, चॉकलेटी कलरचे आहेत, काही वेगवेगळे मिक्स कलर दिसतात, त्याच्याबद्दल जर आमच्या प्रेक्षकांना काहीतरी सांगा.
मी आधी म्हटल्याप्रमाणे आपण रोज मोदकाची तर रेसिपी बघितलीच, सोबत आम्ही pista modak आणि chocolate modak हेही देतो गणपतीच्या सीझनमध्ये आणि एक मिक्स बॉक्सही आम्ही बनवतो. तर या सगळ्याची ऑर्डरची जी काय प्रोसेस असेल किंवा जी काय माहिती असेल तो माझा दादा अमोक तामोरे देईल तुम्हाला.
नमस्कार, आम्ही तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आलो आहोत, खास गणपतीसाठी, जी की ऑफर आजपासून सुरू होईल, ती अनंत चतुर्दशीपर्यंत असेल. ह्या ऑफरमध्ये आम्ही स्पेशली तुम्हाला देणार आहोत चॉकलेट, रोज आणि pista modak फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये, ज्याची क्वांटिटी एकवीस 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 अशी त्रेसष्ट मोदकांची क्वांटिटी असेल. त्याचप्रमाणे आम्ही तुम्हाला खास गणपतीसाठी अजून एक ऑफर देतोय उकडीच्या मोदकांची, एकवीस मोदक फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. त्याचप्रमाणे हे कॉम्बिनेशन मोदकांची जी ऑफर आहे ती सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. ह्या ह्यामध्ये एकाच एकवीसमध्ये एकवीस मोदकांच्या पॅकमध्ये आम्ही तुम्हाला तिन्ही प्रकारचे मोदक अवेलेबल करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही जर आम्हाला जी काही तुमची जी डिमांड असेल त्या डिमांडनुसार आम्ही तुम्हाला कस्टमाइज मोदक देऊ शकतो. त्याचप्रमाणे कोणाला जर किलोच्या हिशोबाने किंवा बल्क क्वांटिटीमध्ये जर मोदक हवे असतील ते सुद्धा आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे हे जे उकडीचे मोदक बनवले गेलेले आहेत त्यासाठी जे तांदळाचं पीठ वापरले गेले आहे ते तांदळाचं पीठ विशेष आम्ही घरगुती पद्धतीने बनवलेले बनवलं गेलेलं आहे, ज्यामध्ये बासमती तांदूळ त्याचप्रमाणे इतर सुवासिक तांदूळ वापरून आम्ही बनवलेले आहे. हे पीठ जर तुम्हाला हवं असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता, ते पीठ सुद्धा आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
तर साहेबांनो, आमचे जे व्ह्युअर्स आहेत, जर त्यांना तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल ते कशा पद्धतीने त्यांनी तुम्ही लोक देणार?
आम्हाला ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही आम्ही तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचप्रमाणे व्हिडिओच्या लिंकमध्ये सुद्धा आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला गेलेला आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. स्पेसिफिकली आम्ही ऑल ओव्हर मुंबई तुम्हाला हे मोदक प्रोव्हाइड करून देऊ शकतो. त्यासाठी आम्ही तुम्हाला कुरिअर सेवा उपलब्ध करून देऊ. त्याचप्रमाणे आमची कळकळीची विनंती आहे, कारण का गणपतीच्या वेळेला प्रचंड प्रमाणात आम्हाला ऑर्डर्स येतात, त्यामुळे आम्हाला उकडीचे मोदक किंवा chocolate modak जर तुम्हाला हवे असतील तर स्पेसिफिकली दोन दिवस अगोदर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केला किंवा ऑर्डर दिली तर आम्हाला सर्व्हिस देणं खूप सोपं जाईल, जेणेकरून आम्ही तुमची सर्व्हिस पूर्ण करू शकू. आधुनिक आणि पारंपरिक दोन्ही पद्धतीचे मोदक आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. त्यापैकी तुम्ही तुम्हाला कुठले मोदक आवडत आहेत त्यासाठी तुम्ही आम्हाला एकदा ऑर्डर द्या. तुम्हाला कुठले मोदक आवडले हे आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला आमची चव वाढवण्यासाठी त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर Anand Yatri यूट्यूब चॅनलने आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी दिली, त्याचबरोबर त्यांच्या आनंद यात्रेत आम्हाला सहभागी करून घेतलं, त्यासाठी आम्ही आनंद यात्रेचे मनापासून आभार मानतो.
Thank you. मित्रांनो, आज आपल्याला मावशींनी आणि ताईंनी उकडीचे मोदक आणि रोज मोदक जे बनवून दाखवले ते तुम्हाला कसे वाटले हे आमच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही गणपती बाप्पाच्या मोदकांची ऑर्डर दिली नसेल तर नक्की या वर्षी आवर्जून त्यांच्याकडे तुम्ही ऑर्डर द्या. आम्ही सुद्धा देणारच आहोत, तुम्ही पण द्या. तसंच तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, की जेणेकरून आमचे नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जातील. तर वाट कसली बघताय, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.